ज्यावेळेस बाग फुटत होती त्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये तापमान होतं, जे 4-5 40 डिग्रीपर्यंत गेलेलं होतं. आणि आता जिथे सूक्ष्मघड निर्मितीसाठी योग्य जोम असायला हवा तिथं वातावरण ढगाळ आहे, प्रचंड प्रमाणात पाऊस आहे, तिथे 100% फसगत होऊ शकते. ऑक्टोबरमध्ये कदाचित अक्षरशः घड निघणार नाहीत आणि निघाले तरी ते घड जिरू शकतात. याचं कारण आज आहे की जिथं तुम्हाला जर प्रॉपरली काम केलं तर 100% ऑक्टोबरमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. ज्या वेळेस तुमचे एक्सेसिव्ह ग्रोथ होत आहे, तुम्ही तुम्ही बघू शकता त्या फुटी प्रचंड प्रमाणामध्ये कांड लांब फेकतंय, तुमचा जो इंटरनोड आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये मोठा वाढतो. याचा अर्थ ती एक्सेसिव्ह ग्रोथ होत आहे, इथे नायट्रोजन जास्त झालेला आहे, तुम्हाला फॉस्फरस पोटॅशची लेवल चांगली ठेवायची आहे. त्यासाठी 0-42-47 ज्याच्यामध्ये 2.8% फेरस आहे, अधिक करपा नियंत्रणासाठी कवळ्या फुटींवर वारंवार ओलावा जास्त राहिल्यामुळे आणि दमट वातावरणामध्ये करप्याची लागण प्रचंड प्रमाणात होते, यासाठी 0-42-47 सोबत तुम्ही फायटिन SG ज्याच्यामध्ये potassium phosphide, copper, sulphur, calcium आणि 11% ऑर्गॅनिक कार्बन आहे, याचा तुम्ही एकत्रित स्प्रे जर दिला तर 100% नायट्रोजन सोबत फॉस्फरस, पोटॅश आणि करपा नियंत्रणासाठी आणि सूक्ष्मघड निर्मितीसाठी जे फायटिनमध्ये जे न्यूट्रिएंट आहे त्याचा 100% उपयोग होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, इथे तुम्ही जर ही काळजी घेतली नाही तर ऑक्टोबरमध्ये 100% खूप नुकसान होण्याची शक्यता दाट आहे. तसेच हे करत असताना कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक आणि बोरॉन याचे पण स्प्रे घेणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही 200 लिटरसाठी चिलेटेड कॅल्शियम 150 ते 200 ग्रॅम सोबत न्यूट्रिपन झिंक जे 200 लिटरसाठी 100 ml आहे, तसेच न्यूट्रिपन बोरॉन येतं जे 200 लिटरसाठी 100 ml आहे आणि मॅग्नेशियम 750 ग्रॅम असा तुम्ही एकत्रित स्प्रे जर दिला 100% जे इम्बॅलन्स आहे न्यूट्रिएंट ते बॅलन्स होऊन घड निर्मितीसाठी पूरक पोषण असलेलं झाड आपल्याला तयार मिळेल. शिवाय हे करत असताना नायट्रोजन तुम्ही सपशेल टाळायचा आहे, फॉस्फरस पोटॅशवर भर द्यायचा आहे. तुम्ही ड्रीपद्वारे चांगले पाणी देऊन 0-42-47 3 किलो पर एकर किंवा तुम्हाला जर वाटत असेल का आपला भाग कॅल्करस सॉइल नाहीये तर तुम्ही त्याऐवजी पी बुस्टर 0-48-47 3.5 ते 4 किलो पर एकरच्या हिशोबाने तुम्ही इरिगेट करू शकता. या व्यतिरिक्त जोम कमी करणारे औषधं मारले किंवा इंटरनोड मापात ठेवले तर घड निर्मिती होईल, तर असं नाही राहणार आहे. तुम्ही न्यूट्रिशन बॅलन्स करा किंवा कॅनोपी तयार करा, त्यावेळेस प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होईल. त्यासाठी पानांची क्वालिटी, पानांचा बायोमास म्हणतो आपण, तो योग्य प्रमाणात जर असेल तर 100% सूक्ष्म घड निर्मिती होणार तर आहेच. आणि ऑक्टोबरमध्ये निघणारे जे घड असतील हे 100% चांगले असतील, न जिरणारे असतील, वजन देणारे असतील. हे करत असताना तुम्हाला या व्यतिरिक्त जर आणखी काही डिटेल्ड माहिती पाहिजे असेल तर तुम्ही 100% मला कॉल करू शकता. स्क्रीनवर माझा नंबर आहे. मी गणेश गारे, INDICHEM SPECIALTY FERTILIZER प्रतिनिधी. धन्यवाद.